Hindu हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे स्वच्छ सुंदर बसस्थानक अभियान सन दोन हजार पंचवीस सर्वेक्षण अंतर्गत चार सदस्यीय सर्वेक्षण समितीमार्फत आज सिंदेवाही बसस्थानक येथे सर्वेक्षणासाठी पथक आले होते. बसस्थानक परिसरातील सेवा सुविधा, स्वच्छता यासह अन्य बाबींची पाहणी करण्यात आली. सर्वेक्षण प्रमुख निलेश बेलसरे, विभाग नियंत्रक अमरावती विभाग, विजय गोळे, कर्मचारी वर्ग अधिकारी अमरावती विभाग हे सर्वेक्षणासाठी आले होते. त्याप्रसंगी उपस्थित भाग्यश्री कोडापे, डिव्हिजन अधिकारी गडचिरोली, रवी बोरुले, वाहतूक डिव्हिजन गडचिरोली, राजीव पांडव, वाहतूक नियंत्रक ब्रह्मपुरी, राजेंद्र गेडाम, वाहतूक नियंत्रक सिंदेवाही हे उपस्थित होते.
मी निलेश बेलसरे, विभाग नियंत्रक, एस टी महामंडळ अमरावती. एस टी महामंडळाच्या हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे स्वच्छता अभियानाअंतर्गत एक तपासणी तेवीस जुलै ते एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस या दरम्यान सर्व बसस्टँडला होणार आहे. त्याचाच एक भाग म्हणून आम्ही आज गडचिरोली जिल्ह्याच्या दौऱ्यावर असताना आज सिंदेवाही इथे अठ्ठावीस सातला आम्ही या बसस्टँडची तपासणी केली. या तपासणीमध्ये साधारणतः एस टी महामंडळाला जे अपेक्षित आहे की प्रवाशांच्या सोयीसाठी काही मूलभूत गरजा वाढवणे, स्वच्छतेबाबत सुधारणा करणे, या अनुषंगाने या बसस्टँडची तपासणी केली असता काही याच्यामध्ये त्रुटी आहेत, त्या नक्कीच आम्ही आमच्या फॉर्मवर लिहिलेल्या आहेत. येथे पेंटिंग होणे आवश्यक आहे, संकल्पनेच्या द्वारे पेंटिंग होणे आवश्यक आहे. प्रसाधनगृह पाहिजे त्या प्रमाणात स्वच्छ नाही, त्याही बाबतीत आम्ही आमच्या तपासणी अहवालात लिहिलेलं आहे. आणि त्याचप्रमाणे येथे बोलताना काही प्रवासी मित्र तसेच इतर नागरिकांनी प्रवासी बसबद्दल समस्या व्यक्त केली, तर त्यासुद्धा बसेवर येत नसल्याचं यांनी जे म्हटलेलं आहे, तर संबंधित विभाग नियंत्रक, डेपो मॅनेजरला याबाबत सांगून प्रवाशांची गैरसोय टाळण्याचे शंभर टक्के प्रयत्न होणार आहेत.
मिथुन मेश्राम, janshakti, chandrpur.